राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता संध्याकाळचा टाईम आहे. मग आता शेळ्या नेलत्या रानामध्ये चारून, मग आता टाकल्यात गोठ्यात बांधून. आज दुपारी कपडे धुवायला गेलो होतो, कपडे घातल्या तो आता आता मग संध्याकाळचा टाईम आहे ना, मग आता शिया पाणी होणार आहे. पण आता रामदाची आई कपडे काढते तिकडे पत्ती पा वाळात घातल्यात झाडांवर. ह्या पहा मित्रांनो, पक्की कपडे वाळत घातल्या ती. आता ह्या आपल्या दारापुढंच सीताफळाची पेरूची अशी झाडं आहेत दोन तीन. मग याच्या फांद्यानं कपडे वाळत घातल्यात, तिला पाण्या नाही फुटले अजून झाडाली, नाही तर मग अशी चराटाची वळण म्हणून बांधायला लागते, पण तिची काय आवश्यकता नाही. चला थोडा थोडा ऊन होता आज, मग त्या मस्तपैकी वाळून गेल्या ती. मग आता तेवढी कपडी गतोडा बांधून ठेवल्यात घरामध्ये. मग आता रामदास आहे ला मोडते लाकडा चूल पेटवायचे ना, संध्याकाळचा टाईम आहे, मग चिया ठेवायचे. मग मी शेळ्यांकडून आलो का एकदा आमचा चिया संध्याकाळची होतोय आणि सकाळची एक वेळेस होतोय. आणि मग ह्या पा त्या काल मी गौऱ्या रस्त्यानं दाखवल्या होत्या, आता रात्री पाणी आला होता, मग त्याशिवाय कागद घातलाय पान कागद, मग त्या काही भिजल्या नाही, त्या कोरड्याच राहिल्या ती. आणि ह्या पा मित्रांनो वातावरण संध्याकाळचं वातावरण आहे या. आणि आजही आबाळामध्ये पक्की ढगाराने गेल्या त्या पा तिकडं वर. पाऊस संध्याकाळी येतोय काही माहीत नाही. आता त्या लाकडा कवर भरून आणल्या ती चूल पेटवायच्यात. आता रामदाची आई चालली घरात चूल पेटवायला. तर पहा मित्रांनो आता मस्तपैकी चूल पेटले आणि मग चुलीवर चिया उकळतोय. आता आमच्या गावात काही दुधाचा चहा राहतोय, पण सध्या आमच्याकडं दुधाचा नाही, आमच्याकडं काळा चहा आहे मित्रांनो. तर चला आता रामचा चहा देते मला चिया ओतून. आधी ते मस्तपैकी खेळतोय. आपा या पुडा दिलाय वेफरचा, मग मस्त त्या पुड्या पुड्याबरोबर तो खेळतोय. तर आता आहे ना मित्रांनो हा चिया ओतून दिलाय, चिया घेऊ आपण. हे पहा मित्रांनो, हे पहा एकदम आपल्याकडं दूध नसल्यामुळं काळा चहा आहे, पण याच्यावर समाधान करून घ्यायचा. हा काळा चहासुद्धा चांगला राहतो शरीरासाठी मित्रांनो. आणि आदित्य पहा, आदित्य कसा वर चढतोय पहा अंगावर. पी ना तू पी. तर मित्रांनो आता घेऊ चिया पिऊन. मित्रांनो या चिया प्यायला आणि चिया पिऊन आहे ना मित्रांनो पाण्याला जायचे. आता सध्या शेवटी शेवटी ना आम्हाला थोडी पाण्याची टंचाई भासली, म्हणजे आता लिफ्टलाही पाणी नाही राहिला आणि गावाकडून आम्हाला पाणी येत आहे, पण तेही पाणी आता दोन चार दिवस झाला आम्हाला आलाच नाही. मग पियाच्या पाण्याची टंचाई भासली ना, मग त्याच्यामुळं आता पाण्याला मी जाणार आहे खांडा घेऊन. आता रामदाची आई नाही जाणार कारण नाही ना, आता स्वयंपाक करायचा टाईम आहे ना संध्याकाळचा ना, हा लहान आहे राहतोय आमचा आदित्य ना, मग त्याच्यामुळं तिला नाही येता येणार. मग आता एक हांडा घेऊन मी जाणार आहे. तर चला आता चिया घेऊ पिऊन आणि मग जाऊ पाण्याला.
आणि मित्रांनो हे पहा आपली विहीर आहे तशी, पण तिच्यातला पाणी आता जाम खराब होऊन गेला आहे. ते एकदम असा पिवळा पिवळा दिसतंय पहा. मग ते आम्ही पियाचा तर विषयच नाही, पण जनावरली घालते नाही आणि कपडे धुवायला वापरते नाही ती, कारण त्याला पाझर नाही ना. तसा पाझर आहे इथं वर, पण मग ते काय आता जित नाही, ते आता इथं फक्त ओलावं आहे. पावसाच्या वेळेस तिथं पाझर फुटतोय, एकदम ओलावं आहे इथं पहा. मग याच्यातलंच पाणी आपण वापरतोय पियाला. ह्या पाणी स्वच्छ राहतं, ह्या कपारीतून पाणी येत आहे. आता सध्या ओलावं आहे तिथं, त्या कपारीमध्ये ना पाणी राहत असेल मित्रांनो, आतमध्ये फार खोल आहे ती. ही काडकी घालून पोह बरं आपण आतमध्ये पाणी आहे का नाही. आणि या गबाळे याच्यात झालं आहे पा. मग आता इकडं पाणी नाही पियाला, मग त्या आम्ही निखारलंच नाही. मग पाणी पडता पडता ना आता पाझर फुटला का याच्यातली माती गवत ह्या सगळं काढून टाकू. मग ह्या फुल भरेल राहत आहे, मोकार मनकाटा एवढा पाझर राहतो इथं. मग तेच पाणी ह्या विहिरीमध्ये जात आहे. मग त्या तवा विहिरीचा पाणी स्वच्छ राहत आहे, दिवाळी पोत पाणी राहत आहे मित्रांनो. मग आम्ही इथंच मस्त जवळ आहे, ह्याच पाणी पितोय, ह्या खराब आहे आता. आणि दोस्तांनो आता ना हांडा वाटी घेतले आणि आता आपल्याला जायचे पाण्याला, बराच लांब जायचे. हा टायल घेतलाय चुंबडीला. चला आता निघू वजं वजं. संध्याकाळी झाली ना, पण अजून उजेड आहे. चपला बिपला घालूया पा. एकच हांडा नेतो मित्रांनो, लांब जायचे ना, मी एकच हांड्यानं आणतोय. चला आता बराच लांब जायचे आपल्याला. आणि ह्या पा वातावरण पकाडा आहे.
तर दोस्तांनो आपल्याला आपल्या घरापासून जवळजवळ आहे ना एखाद किलोमीटर लांब पाण्याला जायला लागत आहे. आणि हे आताच म्हणजे एवढ्या चार पाच सहा दिवस झालं टिपून आले पाण्याची. जर जास्त पाऊस झाला ना मग ती टिपून नाही हटल. पण मग चला आता वज वज आपल्याला बराच लांब जायचे, बराच टाईम झाला मित्रांनो. आता.
आपल्या पुढं काही बाय माणसं पाण्याला चालत त्या पा. आता हे एवढी वस्तीवाली, ती अंगची वस्तीवाली, मग एवढी तिकडेच पाण्याला येते ती, सगळीच तोटा आलाय पाण्याचा. आता त्यांच्या पाठीमागं आपणही जाऊ, बरीच लोकं राहतात पाण्याला. आणि ह्या पा ह्या रस्त्यानं आपल्याला जायला लागत आहे, समोर त्या बांधाकडं जायला लागत आहे. रात्री पाणी झालं होतं, ह्या पा वावरा उरली ती, वावरा फार भरली होती, पण ते आता पाणी म्हणजे वसून घेतलं आहे. चला आता आपण पार झऱ्याजवळ आलो पाण्याच्या. हा पाण्याचा जरा मी बऱ्याच टाईम दाखवला होता, इकडंच पाण्याला येतात सगळी. आमच्या इकडली सात आठ वस्तीवाली, पिंपरखंडच्या साईडची येतात ती चार पाच वस्तीवाली. आणि ती पा ती म्हातारी तिकडे पाणी भरते.
वाटीना हांडा भरायला लागत, खड्डा आहे तिकडे बारीक, तो हांडा काय बुडत नाही त्याच्यात, त्या पा वाटीना भरते पाणी. असा चौकोनी खड्डा आहे तो पा, तो तयार केला मित्रांनो. पहिला बारीक होता, आता मोठा चौकोनी खड्डा केला तो पा. आणि पाझरे फार कमी पडलाय. उन्हाळ्यात जास्त पाणी होता त्या टायमाला लिफ्टला पाणी चालू होता का नाही, मग त्यावरून पाणी पाझरायचं ना. आता लिफ्टही बंद होऊन गेल्या ती, आता मालही राहिलं नाही कोणाचं, मग ह्या पाय असं पाणी भरायला लागत आहे. बरीच म्हणजे अशी नंबर राहतं तिथं सकाळची, लवकरच हांडा भरून आणि घरी जायला पाहिजे. ह्या पाय असं वातावरण फार ढगाळ वातावरण झालं आहे, मोकार पाऊस या झाला आहे.
तर आता आहे ना मित्रांनो पाणी घेऊन आता चालू आहे घराकडं. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.